दादा, तुमच्याकडे कोणती कोणती बिर्याणी भेटते?
होय दादा. हा, चिकन बिर्याणी दम बिर्याणी आहे, मटन दम बिर्याणी आहे. तुम्हाला कोणती पाहिजे?
मला चिकन बिर्याणी करा की.
खायला पार्सल दादा?
नाही नाही, खायला करा, मी खाणार आता.
ओके दादा.
पावसाळ्यात जरा झणझणीत खाऊया म्हटलं हो. भांड भरलेलं आहे की हो.
होय दादा.
हा हा, वास तर मस्त येत या.
क्वालिटी पण दादा बेस्ट आहे.
इतकं चिकन
होय दादा.
पोट तर भरणार नक्की.
100% दादा.
यासोबत काय देत आहे?
त्यासोबत दादा रस्सा आहे, कोल्हापुरी तांबडा रस्सा, सोबत रायता.
रायता पण देत आहे?
होय दादा.
हे काय हो?
हे दादा आपला मटणाचा रस्सा आहे, एकदम कोल्हापुरी स्टाईलमध्ये.
चिकनला मटणाचा रस्सा?
होय दादा, चिकन असू दे की मटन, दोन्ही याला रस्सा येतोच.
आहा, कट काय झणझणीत आहे दादा.
दादा, आपली डिश रेडी आहे.
Thank you दादा.
ओके.